पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी मसाला भेंडीची रेसिपी.
नमस्कार, आज आपण बनवूयात मसाला भेंडी. मसाला भेंडी बनवताना सर्वप्रथम भेंडी स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात आणि मीडियम आकारामध्ये भेंडी कट करून घेऊ. तर याप्रमाणे मी सर्व भेंडी कट करून घेते, तुम्ही बघू शकता. आता आपण एक मीडियम साईजचा कांदा घेऊ आणि कांदा हा सुरीच्या साहाय्याने छान असा बारीक कापून घेऊ. अशा प्रकारे सर्व कांदा कापून झाल्यानंतर लगेच आपण गॅसवर कढई ठेवू व त्यामध्ये तेल टाकून घेऊ. तेल टाकल्यानंतर जिरं, मोहरी ॲड करू आणि हळद, लाल मिरची पावडर, हिंग, लसूण आणि त्यामध्ये कांदा परतण्यासाठी टाकून देऊ. कांदा थोडा परतल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात. मीठ टाकल्यानंतर कट केलेली भेंडी त्या कांद्यामध्ये परतण्यासाठी टाकू. भेंडी टाकल्यानंतर भेंडी त्याला छान परतून देऊ आणि 2 मिनिट झणझणीत वाफ काढून घेऊ. वाफ काढल्यानंतर आपली भेंडी कमी मंद आचेवर परतून घेऊ. भेंडी परतल्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ आणि पुन्हा कमी गॅसवर भेंडी 2 ते 3 मिनिट परतून घेऊ. भेंडी परतल्यानंतर या प्रकारे भेंडी खूप लुसलुशीत मसाला भेंडी तयार. अशा प्रकारे मसाला भेंडी तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.